लढवते. शिस्त माणसाला घडवते व त्याला वाईट परिस्थितीशी लढवते. वाईट गोष्टींच्या आहारी जाण्यापासून शिस्तच त्याला अडवते, शिस्तच त्याला अडवते, शिस्तच त्याला अडवते. नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. तुम्हाला माझा विषय हा समजलाच असेल, तर माझा विषय आहे विद्यार्थी दशेतील स्वयंशिस्तीचे महत्त्व. टंगळ मंगळ करणारी माणसं यशापर्यंत पोहोचत नसतात. टंगळ मंगळ करणारी माणसं यशापर्यंत पोहोचत नसतात. यश मिळत नाही ताकदीच्या बळावर, स्वयंशिस्तीच्या बळावर ते यश मिळवत असतात, ते यश मिळवत असतात, ते यश मिळवत असतात. मित्र हो, विद्यार्थ्यांच्या जीवनात अनेक गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे जीवन हे प्रभावी होत असते. त्यातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण गुण म्हणजे स्वयंशिस्त होय. जशी किनाऱ्यामुळे नदीच्या प्रवाहाला गती प्राप्त होते, त्याचप्रमाणे स्वयंशिस्तीमुळे विद्यार्थ्याच्या जीवनाला दिशागती प्राप्त होत असते. अहो, आपण आपल्यालाच लागू केलेल्या नियमांचे पालन करणे म्हणजे स्वयंशिस्त होय. सोपा आहे की नाही अर्थ? अहो, स्वयंशिस्तीचे रूपांतर नंतर एका चांगल्या सवयीत होत असते. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने स्वयंशिस्त लावलीच पाहिजे. शालेय जीवनातील मुले म्हणजे एक लावलेले कोवळे रोपटे. जसे आपण त्या रोपट्याला ऊन, थंडी, पाऊस यांपासून संरक्षण व पाणी, खत देत असतो, त्याचप्रमाणे या विद्यार्थीरूपी रोपट्यावरही कुसंस्कारापासून बचाव व सुसंस्कार व शिस्त शिकवली जाते. जो विद्यार्थी सुसंस्कार व शिस्त अंगी बाळगतो त्याचे मोठेपणी एक डेरेदार वटवृक्ष होतेच, यात तीळ मात्र शंका नाही. अहो अहो, काही लोकांना शिस्त म्हणजे स्वातंत्र्यावर बंधन आहे असे वाटते, पण हे खरे आहे का? तर नाही. शिस्त म्हणजे जीवनाला योग्य दिशा देणे होय. शिस्त प्रथम आपणास खाली ओढते असं वाटतं, परंतु शिस्तच आपल्याला जीवनात उंच भरारी घेण्यास मदत करत असते. जसं पतंगाला दोरा उच्च स्थानावर नेतो ना, तसेच. पण जर पतंगाचा दोरा कापला तर काय होईल बरे? पतंग खाली येईल. स्वयंशिस्तीचंही अगदी तसंच असते. स्वयंशिस्त ही आपल्याला पतंगाच्या दोऱ्याप्रमाणे स्वयंशिस्त ही आपल्याला पतंगाच्या दोऱ्याप्रमाणे जीवनात उंच भरारी घेण्यास मदत करत असते. अहो, आजकाल बालवाडीपासूनच मुलांना शिकवण्या लावल्या जातात, पण माझं तर मत आहे की यामुळे मुले आपली विचारशक्ती हरवून बसतात. जर त्यांना स्वयं अध्ययनाची सवय लावली तर ते स्वतःचा अभ्यास करून स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवू शकतात, यात शंका नाही. अहो, खूप मोठ्या दैदिप्यमान यश प्राप्त केलेल्या व्यक्तींनीही जीवनात शिस्तीला खूप महत्त्व दिले आहे बरं का. अहो, जर जीवनात शिस्तीला महत्त्व दिले तर चांगल्या गोष्टीत व्यस्त राहून जीवन मस्त जगता येते, यात शंका नाही.
शिस्तीचे महत्व या इवल्याशा मुंग्यांकडून शिकावे. त्याही एका सरळ रांगेत चालतात, मग आपण का लावू नये स्वयंशिस्त? जर इवलीशी मुंगी स्वयंशिस्तीचे पालन करून जर एवढे मोठे ध्येय गाठू शकते, तर आपण कधी लावणार स्वतःला स्वयंशिस्त? म्हणून जाता जाता मी एवढेच म्हणेन, जाता जाता मी एवढेच म्हणेन, स्वतःला शिस्त लावून मेहनत घेण्याची दाखवा तयारी, स्वतःला शिस्त लावून मेहनत घेण्याची दाखवा तयारी. अरे अशीच माणसं चालतात योग्य वाटेवर, तीच गाठतात यशाची वारी, यशाची वारी, यशाची वारी. धन्यवाद.